नाणेफेक परत एकदा बेन स्टोक्सनी जिंकली होती आणि भारतीय संघाला परत एकदा बॅटिंग करायला बोलवलेलं होतं. भारतीय संघाच्या फलंदाजांनी जम बसून आपल्या विकेट दिलेल्या होत्या. पाच आऊट झालेले होते. धाव संख्या दोनशेचा टप्पा जस्ट पार करून गेली होती. पोटात परत गोळा आला होता. परंतु पहिल्या दिवशीचा खेळ संपत असताना एजबॅस्टन क्रिकेट मैदानावरती कप्तान शुभमन गिल लागोपाठ दुसरं शतक करून नाबाद परतलेला आहे. भारतीय संघाने तीनशे धावांचा टप्पा पार केलेला आहे. गिल आणि जडेजाची भागीदारी चांगली रंगलेली आहे, म्हणून आजचा दिवस सार्थकी लागला आणि त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. दुसऱ्याच कसोटी सामन्याला मी मोठ्या उत्साहानं या मागं असलेल्या एजबॅस्टन क्रिकेट मैदानावरती आलेलो होतो. नाणेफेक कोण जिंकणार, विकेट कसं खेळणार, भारतीय संघात बदल काय होणार, खूप प्रश्न होते आणि त्याची उत्तरं मैदानावरती आल्यानंतर नऊ साडेनऊ पासूनच कळायला लागली. त्याचं कारण असं होतं, आकाशदीपनी पहिल्यांदा आपला बॉलिंग रनअप हा मार्क केलेला होता आणि त्याचबरोबर प्रॅक्टिस करत असताना वॉशिंग्टन सुंदरसुद्धा अगदी मन लावून बॉलिंग करताना दिसला. तेव्हाच कळलं की आज कोण खेळणार आहे, कोण नाही खेळणार आहे. आणि त्याच्याचबरोबर नितीश कुमार रेड्डीसुद्धा स्लिप कॅचिंगची प्रॅक्टिस करत होता आणि दुसरीकडे कुलदीप यादव मात्र अगदी जड पावलांनी इकडं तिकडं फिरत होता. हे बदल सगळे अनपेक्षित होते. भारतीय संघ व्यवस्थापनाने सेफ्टी फर्स्ट अशा पद्धतीने ही संघ निवड केलेली दिसली. जसप्रीत बुमराह खेळणार नाही म्हणल्यानंतर बॉलिंग मजबूत करायच्याऐवजी बॅटिंग मजबूत केलेली होती आणि हा एक तात्विक निर्णय होता जो मला तेवढासा पटलेला नाही आहे. तुम्हाला पटलाय का मला नक्की सांगा, कारण मला वाटत होतं की कुलदीप यादवला संधी नक्की मिळायला पाहिजे होती, जी त्याला मिळालेली नाही आहे. मी एवढंच म्हणेन, पहिली बॅटिंग करत असताना यशस्वी जयस्वालनी सुरुवातीला थोडासा धोका पत्करला आणि टकाटक शॉट्स मारले आणि त्याच्या एक्झॅक्टली उलटं के एल राहुलचं झालं, कारण के एल राहुल सांभाळून बॅटिंग करत होता. जवळजवळ पंचवीस बॉल तो खेळला असेल, त्याच्या नावावरती फक्त दोन धावा होत्या. स्ट्राईक रोटेट करण्यामध्ये त्याला अपयश आलं आणि त्याचंच दडपण हे त्याच्यावरती नंतर वाढत गेलं असं मला तरी वाटलं. कारण तो जेव्हा खेळतो तेव्हा बॅट अशी स्लँटिंग असते, अशी नसते, थोडी सरळ नसते, थोडीशी आत असते आणि त्यामुळे प्लेड ऑन ज्याला म्हणतात की बॉल बॅटीला लागून स्टंपावरती आदळणं, ही गोष्ट त्याच्या बाबतीत जरा जास्त होताना घडत दिसते आणि म्हणून पहिली विकेट लवकर गेलेली होती. तिसऱ्या क्रमांकावरती बढती मिळाली होती करुण नायरला, कारण साई सुदर्शनला फक्त एक टेस्ट मॅच नंतर संघातनं बाहेर बसवण्यात आलं, त्याला काढून टाकण्यात नाही आलेलं, त्याला बाहेर बसवण्यात आलेलं आहे, कारण संघामध्ये तीन बदल करण्यात आले. करुण नायरनी त्याचा बऱ्यापैकी फायदा घेतला.
सुरुवात त्यांनी चांगली केली, कॉन्फिडंटली काही ड्राईव्ह मारले आणि त्याचा परिणाम असा झाला की जयस्वाल बरोबर त्याची भागीदारी रंगायला लागलेली होती. परंतु नको त्या वेळेला त्याच्यासमोर एकदम कार्सचा बॉल जो होता तो अचानक उडला आणि तो त्याला खेळता आला नाही म्हणायला लागेल, किंवा आधुनिक पद्धतीने जे बॅट्समन बॅटिंग करतात त्यांना मी जरा मागे जाऊन दाखवतो की हात खाली जायला पाहिजे, ज्याला जॅक म्हणलं जायचं की मान मागे आणि खाली हात, ही गोष्ट त्याला करता आली नाही आणि त्याच्या बॅटचा कडाचा झेल हा सेकंड स्लिपमध्ये ब्रुकनी मला वाटतं पकडलेला आहे. भागीदारी रंगली होती, परत एकदा अडचण आली, परंतु जयस्वालवरती त्याचा परिणाम झाला नाही. या पठ्ठ्यानी मस्त टकाटक बॅटिंग केली आणि गिलची त्याला साथ मिळायला लागलेली होती. आजच्या सामन्याचं गोष्टच मला आज दुर्दैवाची कहाणी अशी वाटते की खेळाडूंना जम बसवता आलेला होता. करुण नायर म्हणा, यशस्वी जयस्वाल म्हणा, पंत म्हणा, या सगळ्यांना जम बसवता आलेला होता आणि नंतर त्यांनी विकेट दिली, कारण जयस्वालनी ऐंशी धावांचा टप्पा पार केल्यानंतर बेन स्टोक्सच्या अत्यंत साध्या चेंडूला उगाचच आउटसाईड the option सोडून द्यायच्याऐवजी फटकावण्याचा प्रयत्न केला आणि आपली विकेट दिली. स्वतःवरती नाराज होऊन तो तंबूत परतला आणि त्याच्यानंतर आलेल्या पंतनी खास वेगळ्या पद्धतीने आज बॅटिंग केली, कारण तो सावध पवित्र्यात खेळत होता, गिलला एकेरी धावा काढून स्ट्राईक देत होता आणि मधच त्यांनी बशीरला मारलेली जी सिक्सर होती ती खास पंत स्टाईलची होती. परंतु इतका काळ या बॅट्समनला विदाऊट फटके मारता मैदानावरती संयमाने उभं राहणं हे त्याच्या स्वभावाच्या विरुद्ध गेलं आणि बेन स्टोक्सनी त्याच्याकरता एक सापळा रचला. हा सापळा असा होता की मिडॉन हा समोर होता, जवळ होता आणि एक लॉंग ऑन जो होता तो मिडॉन आणि मिड विकेटच्या मध्ये लांब त्यांनी ठेवलेला होता आणि पंत नॉर्मली तिथं सिक्सर मारतो. नॉर्मली त्यांनी मारलेला फटका हा प्रेक्षकात जाऊन पडतो, परंतु बशीरचा तो बॉल पंत पंचवीस धावांवरती खेळत होता, जम त्याचा चांगला बसलेला होता आणि कॅच उडाला आणि तो कॅच सुद्धा डीप फिल्डरनी मस्तपैकी डाईव्ह मारून पकडलेला आहे. त्यामुळे भागीदारी करुण नायर गिल यशस्वी जयस्वालची रंगली होती, ती ब्रेक झाली. नंतर जयस्वाल स्वतः आउट झाला आणि नंतर पंत आणि गिलची भागीदारी जी रंगली होती ती सुद्धा नंतर तुटली. म्हणून मी म्हणलं की जम बसवल्यानंतर विकेट देण्याची चूक किंवा माझ्या मते तर पाप हे भारतीय संघाला भोगायला लागलेलं आहे. पाच पाचवी विकेट तेव्हा गेली ज्यावेळेला संधी मिळालेल्या नितीश कुमार रेड्डीला बॉक्सचा आत येणाऱ्या चेंडूचा अंदाजच आला नाही, त्यांनी बॉल सोडून दिला आणि बॉल ऑफस्टंपवरती आदळला. बॉल चांगल्यापैकी स्विंग झाला पण त्यांनी ऑफस्टंप कव्हर केली नाही, ही चूक नितीश कुमार रेड्डीला रेड नडली.
स्कोअर त्यावेळेला होता दोनशे धावांचा टप्पा पार केलेला आणि भारतीय संघासमोर अडचण उभी राहिली होती. एकीकडे गिल अप्रतिम बॅटिंग करत होता. आधुनिक काळातल्या मला गिलचं थोडंसं कौतुक करायला लागेल, त्याच्या तंत्राचं पहिल्यांदा कौतुक करतो, कारण आजकालचे बॅट्समन पाय न हलवताना खेळताना दिसतात, हँड I कॉर्डिनेशनवरती खेळताना दिसतात. एक्झॅक्टली उलटं पंतच्या तंत्राबद्दल मला सांगायला लागेल की जे जुन्या काळातलं तंत्र म्हणतात की पाय खेळत असताना पाय पुढं बॉलपर्यंत जायला पाहिजे, डोक्याखाली तुम्ही बॉल खेळायला पाहिजे, बॅकफूट खेळत असताना क्रीजचा वापर व्हायला पाहिजे, संयम दाखवायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी शुभमन गिलने आज दाखवलेल्या आहेत. म्हणून आज त्याची बॅटिंग बघत असताना अक्षरशः सुनील गावस्कर माझ्या शेजारी बसलेले होते, ते सुद्धा त्याच्या शॉटला अगदी ओहो ब्युटिफुल शॉट वगैरे असं म्हणत ॲप्रिशिएट करत होते. आणि गिलनी आज चान्सलेस इनिंग खेळलेली आहे. हा शब्द मी ठासून एवढ्या करता सांगतो की पहिल्या टेस्ट मॅचमध्ये इंग्लंडकडनं शतकं झाली, भारताकडनं पाच शतकं झाली, पण कुठल्याही बॅट्समनचं शतक हे चान्सलेस नव्हतं. प्रत्येकाने कुठला ना कुठल्या तरी जीवदानाचा फायदा घेतलेला होता. आजच्या मॅचमध्ये मात्र तसं झालेलं नाहीये. गिलची इनिंग चान्सलेस इनिंग होती. एक दोनदा तो पायचीत होताना वाचला, परंतु त्यावेळेला बॅटची आतलीकड घेतलेलं दिसत होतं, त्याला जीवदान म्हणलं जात नाही. गिलच्या फटक्यांमध्ये ताकद होती, त्याचबरोबर टायमिंग त्याचं अप्रतिम होतं आणि त्यांनी शेवटपर्यंत संयमानी तंत्रशुद्ध फलंदाजी करून विकेटवरती ठाण मांडलं. शतक झाल्यानंतर सुद्धा घाई गडबड केली नाही, कारण शुभमन गिलला माहिती आहे अजून बराच मोठा पल्ला गाठायचा आहे. त्याला उत्तम साथ दिलेली आहे रवींद्र जडेजानी, जी अत्यंत गरजेची होती. जडेजा अर्धशतकाच्या आता जवळ आहे, चाळीशीचा टप्पा पार करून गेलेला आहे. त्या दोघांची भागीदारी शंभरीच्या दरवाज्यात उभी आहे आणि हे दोघं नाबाद परतलेत, म्हणून पहिला दिवस हा सार्थकी लागलेला आहे. हे म्हणत असताना मला इंग्लंडच्या बॉलिंगचं सुद्धा थोडंसं कौतुक करायला लागेल, कारण ख्रिस वोक्सनी जो पहिला स्पेल टाकला, पाच ओव्हरचा तो स्पेल होता, चार त्याच्यात मेडन होत्या, एक फक्त पहिल्या ओव्हरमध्ये लेग साईडला बाउंड्री इनर एज लागून जयस्वालची गेली होती. त्याच्यानंतर कुठली रन न देता त्यांनी के एल राहुलला आउट केलेलं होतं. काय ॲक्युरेट लाईन अँड लेंथ होती त्याची, अप्रतिम. आणि त्याच्याबरोबर शोएब बशीरनी सुद्धा पहिल्या दिवशी जेव्हा विकेटकडनं तेवढी साथ मिळत नाहीये त्यावेळेला केलेली पकडून बॉलिंग ही सुद्धा मला आवडलेली आहे. आणि त्याचबरोबर भागीदारी ब्रेक करणं हे जणू काही बेन स्टोक्सचं काम झालेलं आहे. आज सुद्धा त्यांनी जयस्वालला आउट काढलेलं आहे. बॉल अजिबात चांगला नव्हता, विकेट टेकिंग नव्हता, पण तो भागीदारी ब्रेक करत आलेला आहे. म्हणून पहिल्या दिवशीचा खेळ संपत असताना मी म्हणेन फिफ्टी फिफ्टीच आहे. फिफ्टी फिफ्टी एवढ्या करता की पाच आऊट झालेले आहेत, तीनशे धावांचा टप्पा पार झाला आहे.
शुभमन गिल आणि जडेजांची भागीदारी नव्याण्णवची झाली आहे म्हणून भारताला मी पन्नास टक्के देतो आणि इंग्लंडच्या बॉलर्सना तेवढंच देतो कौतुक, कारण हे विकेट अजूनही फलंदाजीला अप्रतिम आहे. दुसऱ्या दिवशी लख्ख सूर्यप्रकाशामध्ये खेळ होणार आहे, त्यामुळे बॅटिंगलाही अजून चांगला असणार आहे. भारतीय संघाकरता अजूनही दोनशे धावा कशा जमा करायचा हा फार मोठी गोष्ट आहे, कारण अजून हे दोघं आणि वॉशिंग्टन सुंदर हे बॅट्समन आहेत, नंतर जे सगळे येणार आहेत ते बॉलर्स आहेत, त्यांच्याकडनं तेवढी अपेक्षा ठेवून चालणार नाही, कारण पहिल्या मॅचमध्ये काय झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून पन्नास पन्नास टक्के मी म्हणतोय. दुसऱ्या दिवशीच्या खेळाची सुरुवात ही दुसऱ्या नवीन बॉलचा अजून चकाकी आहे यांनी होणार आहे. विश्रांती घेऊन इंग्लंडचे बॉलर्स येणार आहेत आणि त्याचबरोबर विश्रांती घेऊन भारताचे नाबाद बॅट्समनही परतणार आहेत, म्हणून दुसऱ्या दिवशीच्या खेळाला अजून मजा येणार आहे. तुम्हाला शुभमन गिलची तंत्रशुद्ध बॅटिंग कशी वाटली? मी जे म्हणलं त्यांनी चान्सलेस बॅटिंग केली, हा मुद्दा तुम्हाला पटतो का हे मला नक्की सांगा. त्याची आणि जडेजाची भागीदारी किती मोलाची आहे, मला खूप मोलाची वाटते, तुम्हाला वाटते का मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम अकाउंट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.